अनेक ठिकाणी मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण सुरू झालंय. मात्र या सर्वेक्षणामध्ये अनेक अजब प्रश्न विचारले जातात. तुमच्या कुटुंबातील विधवांना हळदी कुंकवासारख्या शुभ कार्यात बोलवलं जातं का? कावीळ झाली तर कुणाकडे तुम्ही उपचार घेता? असे अनेक प्रश्न, अजब गजब प्रश्न या प्रश्नावलीमध्ये आहेत. तसंच किमान 20 ते 25 मिनिटं लागत असल्याचा अनुभव सुद्धा यामुळे कर्मचाऱ्यांना येतोय. त्यामुळे दिवसभरात एक कर्मचारी फार फार तर 15 ते 20 कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण करू शकतोय. याबाबत मराठा बांधवांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगाव यांनी.
मराठे आक्रमक झालेत. गावागावात दुसरीकडे सर्वेक्षण सुरू आहे, पण ते सर्वेक्षण अजब गजब प्रश्नांनीच गाजलेलं आहे. शिवाय जे सर्वेक्षण केलं जातं ते अप्रशिक्षित, पहिली पाच दुसरी पाच अशा कर्मचाऱ्यांकडून केलं जातं आणि त्यामुळंच महाराष्ट्रातला संतापलेला मराठा जसं मुंबईकडे निघालेला आहे तसा गावामध्ये राहिलेला मराठा आता या प्रश्नामुळं आणि सर्वेक्षणामुळं संतापलेला आहे. आपण याच संदर्भात मराठ्यांशी बोलणार आहोत.
हे प्रश्नाचं त्या संदर्भच नाही आहे त्या प्रश्नाचा. हे प्रश्नाचं काय आहे, त्यांना नेमकं त्यांना काय काय साध्य करायचं आहे हे काही सांगू शकत नाही. हे हे म्हणजे एकदम थोतांड आहे यांचं हे.
या ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे, अत्यंत थोटाने हे एक गाजणं दाखवण्याचं काम करताय. कारण जे त्या ठिकाणी सर्वेक्षण आहे त्यांना प्रशिक्षण नाही आणि ते त्यांना जर प्रश्न विचारत असतील सर्वेक्षण कसं होणार आहे? यामुळे थोताडे शासनाचं नुसतं गाजणं दाखवण्याचं काम चालू आहे.
गावोगावी ज्या ज्या लोकांना आमचं सर्वेक्षण करायला पाठवलं त्या लोकांनाच काही येत नाही, त्या लोकांकडून आमचं सर्वेक्षण का केलं जातंय? या अशा हरामी लोकांना माझं तर म्हणणं आहे की मराठा समाजानं जागेवर दिसेल तिथं टोपलं पाहिजे.
या सर्वेच्या संदर्भात अनेक प्रश्न हे वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जात आहेत आणि विचारण्याचे माध्यम जे आहे प्रशासनाची लोक आहेत ते अत्यंत एक दिवसामध्ये प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी गावखेड्यामध्ये जात आहेत आणि ते गावखेड्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारतायत. ते प्रश्न या ठिकाणी बरोबर आहेत का नाही हेही सांगता येत नाही. त्याच्यामुळे अतिशय आक्रोश त्या ठिकाणी व्यक्त होतोय. याच्या वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी समाजातून व्यक्त होताना दिसून येत आहेत आपल्या.
मोहम्मद इरफानचा माधव सावरगाव, saam TV, Lonavala.